गरुडालाही पाण्याच्या एका थेंबासाठी जमिनीवर यावं लागतं. गरुडालाही पाण्याच्या एका थेंबासाठी जमिनीवर यावं लागतं, पण त्याचं जमिनीवर येणं म्हणजे हरणं नसतं, तर पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या ऊर्जेने, नव्या ताकदीने आकाशात उंच भरारी घेणं असतं. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, आज खरोखर 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधनच्या दिवशी महाराष्ट्र शासनाने राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून आपल्या लहान या छोट्या भाऊ बहिणींसाठी एक आनंदाची बातमी दिली आणि त्याची अपडेट देण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. स्कॉलरशिपची परीक्षा 24 मार्च 2016च्या शासन निर्णयानुसार इयत्ता 5वी आणि 8वीच्या वर्गासाठी सुरू झाली. पहिली परीक्षा 2017 मध्ये झाली आणि आता शेवटची परीक्षा 9 फेब्रुवारी 2025 ला पार पडली. परंतु अनेक शिक्षकांनी, अनेक शिक्षक संघटनांनी, पालकांनी, त्याचबरोबर शासनाने याच्यावर विचार केला की इयत्ता चौथी आणि सातवी या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, त्याचबरोबर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामध्ये शिकतात, या शाळा बहुतेक चौथी आणि सातवी पर्यंत आहेत. मग या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये भाग घेता येत नाही, जी शासन स्तरावरची सर्वात मोठी परीक्षा आहे. आणि मग याच्यावर जेव्हा पहिली मीटिंग पार पडली तेव्हा सन्माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी त्याच वेळेस हा संकेत दिला होता की इयत्ता चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चारही वर्गांना आपण फेब्रुवारी 2026 मध्ये आपण ही परीक्षा घेऊ. आणि त्याच दृष्टीने आज दैनिक लोकसत्तामध्ये ही बातमी या ठिकाणी आली आणि त्याचे अपडेट तुम्हाला देण्यासाठी मी या ठिकाणी आहे. काय सांगितले बातमीमध्ये? जिल्हा परिषद, नगर परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा चौथी आणि सातवी पर्यंत असल्याने या शाळांमधील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेच्या स्पर्धेमधून बाहेर फेकले जातात आणि त्यामुळेच या विद्यार्थ्यांनाही स्पर्धेमध्ये सहभागी होता यावे यासाठी राज्य परीक्षा परिषदेने फेब्रुवारी 2026 मध्ये इयत्ता पाचवी, इयत्ता आठवी बरोबर इयत्ता चौथी आणि सातवीची सुद्धा परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
काहीच दिवसांमध्ये इयत्ता चौथी आणि सातवीला शिष्यवृत्ती परीक्षेबाबत शासन निर्णय जो आहे तो 8 दिवसामध्ये काढण्यात येणार आहे आणि राज्यातील शिक्षक संघटनांनी याबाबत प्रचंड अशी मागणी केली. सर्व शिक्षकांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो की फेब्रुवारी 2026 साठी होणाऱ्या परीक्षेमध्ये हे चारही वर्ग समाविष्ट होत आहेत, इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवी. पालक संभ्रमात होते, परंतु आता ही गोष्ट क्लिअर झाली, निर्णयाला ऑथराइज इन्फॉर्मेशन या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. परंतु ही माहिती येण्याच्या अगोदरच आपण इयत्ता चौथी, इयत्ता सातवी, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या बॅचेस ऑलरेडी आपण सुरू केलेल्या आहेत. या पाचवी आठवीच्या स्कॉलरशिपच्या सिलेबसनुसार 2 पेपर असणार आहेत. जे मराठी सेमीचे विद्यार्थी आहेत चौथी, पाचवी, सातवी आणि आठवीचे, त्यांचा पेपर पहिला असेल मराठी आणि गणित, पेपर 2 असेल इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. मराठीचे 25 प्रश्न, गणिताचे 50 प्रश्न, पहिला पेपर 75 प्रश्न 150 गुण. दुसरा पेपर इंग्रजीचे 25 प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणीचे 50 प्रश्न, एकूण 75 प्रश्न 150 गुण. अशी 300 गुणांची परीक्षा चौथी, पाचवी, सातवी, आठवी मराठी सेमी माध्यमाचे विद्यार्थी. त्यानंतर इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी, your first paper will be English and mathematics, 25 questions of English, 50 questions of mathematics, total questions are 75, total marks are 150. In paper number second, your third language Marathi with intelligence test. Marathi 25 questions, intelligence test 50 questions, total questions are 75, total marks are 150. मग याप्रमाणे हे पेपर होणार आहेत. 4th standard, 5th standard, 7th and 8th standard, English medium and CBSE students. या पेपरच्या पॅटर्न प्रमाणे Master Mind Scholarship Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपण जून पासूनच नवीन बॅचेस ज्या सुरू केल्या त्यामध्ये आपण या चारही वर्गांना मार्गदर्शन करतोय. कारण या वर्षी वर्ष सुरू होतानाच या गोष्टीची आपणाला कुणकुण लागली होती की इयत्ता चौथी, पाचवी, सातवी, आठवी या चारही वर्गांना परीक्षा होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आपण याचं मार्गदर्शन जे आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लाईव्ह मार्गदर्शन सुरू केलं. यामध्ये बॅचेस कशा आहेत ते पहिल्यांदा आपण जाणून घ्या. इयत्ता चौथीचे जे विद्यार्थी आहेत मराठी सेमीचे, यांची बॅच संध्याकाळी 7:30 ते 8:30 लाईव्ह असते. चारही विषयांचं मार्गदर्शन होतं, मराठी, इंग्लिश, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. पाचवीचे विद्यार्थी जे मराठी सेमीचे आहेत यांची बॅच सकाळी 7:30 ते 8:30 लाईव्ह असते. जे सातवी आणि आठवीचे विद्यार्थी आहेत यांची बॅच सकाळी 6 ते 7, मॉर्निंग 6 to 7.
या वेळेत लाईव्ह असते, प्लस हे सगळे लेक्चर जे आहेत ते सेव्ह राहतात, रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ते तुम्ही पाहू शकता. इंग्लिश मीडियम स्टुडंट्स, तुमच्या बॅचेस वेगळ्या आहेत. इयत्ता चौथीचे 4 standard students, your time evening 7:30 to 8:30, live plus recorded. Fifth standard English medium, evening 4:45 to 5:45 in the evening. Then 7th and 8th standard students, evening 6 to 7, live plus recorded batches are available. याचं जे वेळापत्रक आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस आपण गणित बुद्धिमत्ता घेतो, गुरुवारी आपण इंग्लिश घेतो, शुक्रवारी आपण मराठी घेतो, शनिवारी या झालेल्या सगळ्या भागावरती आपण ऑनलाईन टेस्ट घेतो, जी टेस्ट तुम्ही पुढे TCS, IBPS आणि पुढे ज्या ज्या काही सगळ्या ऑनलाईन परीक्षा होतात या परीक्षांच्या धर्तीवर आपण ही टेस्ट घेतो. मग मार्गदर्शन प्लस टेस्ट प्लस ह्या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस, यातूनच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. आणि या बॅचेस तुम्हाला जर जॉईन करायच्या असतील, मार्गदर्शन रेग्युलर घ्यायचं असेल, अजून भरपूर वेळ आपल्याकडे. आता ऑगस्ट चालू आहे, ऑगस्ट 2025 मध्ये मी तुमच्या बरोबर बोलतोय. 9 ऑगस्ट 2025च्या दैनिक लोकसत्ताला आलेल्या या अपडेटनुसार आणि शासनाने दिलेल्या या निर्णयानुसार आपल्याकडे भरपूर वेळ आहे. आणि म्हणून अजूनही आपल्याला इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी गडबडून जाऊ नका, पालकांनी गडबडून जाऊ नका, संपर्क करा. आणि सगळ्यात पहिले Master Mind Scholarship Academy, Master Mind Scholarship Academy, Master Mind Scholarship Academy हे ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्या अँड्रॉइड फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्या. नाव, नंबर, ईमेल ID register करा आणि शासकीय शालेय स्पर्धा परीक्षाचं फोल्डर आहे ज्यामध्ये चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी सर्व माध्यमाचे कोर्सेस उपलब्ध आहे. हे कोर्सेस जे आहे याची फीज आहे एकदम नॉमिनल अशा प्रकारची फीज आहे. वर्षभर मार्गदर्शन चालणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. मार्गदर्शक मी स्वतः मराठी आणि इंग्लिश विषय या चारही वर्गांना शिकवणार आहे. आता आपल्याला 25 प्रश्न दिसतात पालक मित्रांनो, परंतु भविष्यात MPSC मध्ये राज्यसेवेत 300 मार्कांना मराठी आणि इंग्लिश आहे. मराठी 300, इंग्लिश 300 मार्कांना. जर तुम्ही PSI, STI, ASO या परीक्षांचा जर पाहिला पॅटर्न तर मराठीला 50 प्रश्न, इंग्लिशला 50 प्रश्न, 200 मार्कांचा स्वतंत्र मराठी इंग्लिशचा पेपर आहे. आणि म्हणून या विषयांचं महत्व भविष्यात करिअर करण्यासाठी खूप जास्त आहे.
MG Shinde sir गणित आणि बुद्धिमत्ता शिकवतात. या महाराष्ट्रामध्ये जे स्पर्धा परीक्षेमध्ये गणित बुद्धिमत्ता शिकवतात त्यामध्ये टॉपचं नाव म्हणजे MG Shinde sir. UPSC ला ज्यांनी दिल्ली या ठिकाणी 4 वर्ष CSAT या पेपरचं मार्गदर्शन केलं आणि सध्या आपल्याकडे MPSC शिक्षक भरती आणि इयत्ता 3री पासून तर इयत्ता 8वी पर्यंतच्या सगळ्या शालेय स्पर्धा परीक्षांना सर मार्गदर्शन करतात. आणि म्हणूनच आपल्यासोबत तुम्हाला जॉईन व्हायचंय, तुम्हाला आपल्या विद्यार्थ्यांना या ऑनलाईनच्या मार्गदर्शनामध्ये इतक्याच क्लॅरिटीमध्ये तुम्हाला हे लेक्चर जे आहे ते पाहायला मिळतात लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. आदरणीय शेळके सर जे NMMSच्या विद्यार्थ्यांना इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र जे 35 प्रश्न येतात या 35 प्रश्नांची तयारी सर करून घेतात. प्रमोद बोठे सर जे सामान्य विज्ञान या विषयामध्ये जे 35 प्रश्न येतात NMMS ला त्या 35 प्रश्नांची तयारी करून घेतात. जर तुम्हाला स्कॉलरशिप आता मिळवायची असेल, वार्षिक 5000 रुपये स्कॉलरशिप मिळते चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांना, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना वार्षिक 7500 रुपये स्कॉलरशिप मिळते. NMMSच्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही शिष्यवृत्तीधारक झाले तर वार्षिक 12,000 रुपये आणि 4 वर्षांची मिळून 48,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. ही स्कॉलरशिप तुम्हाला जर मिळवायची असेल आणि आपल्या पालकांचा सन्मान तुमच्या डोळ्यांदेखत, तुमचा आणि तुमच्या पालकांचा सत्कार या एवढ्या मोठ्या शाळेच्या प्लॅटफॉर्मवर राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आल्यानंतर, जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आल्यानंतर, या वर्षी आपल्या अकॅडमीचे 41 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नवोदयसाठी सिलेक्ट झाले. 20 विद्यार्थी यावर्षी राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आले. आणि म्हणून इतक्या क्वालिटी मार्गदर्शनाला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही संपर्क करू शकता 88 30 16 83 आणि 86 या बॅचेसला जॉईन व्हा आणि आपल्या मुलांना फक्त स्कॉलरशिपच नाही तर भविष्यातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तयार करा. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ही अपडेट देत असताना आता आपल्या मुलांच्या भविष्याविषयी आपण जागरूक व्हा. आपण मुळातच जागरूक पालक आहातच, म्हणून आपण हा व्हिडिओ पाहताय. Master Mind Scholarship Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे पहिली ते 10वी पर्यंतच्या सर्व शालेय घटनांचे स्पर्धा परीक्षांचे अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपण देत असतो. आणि म्हणूनच आपलं सहकार्य, आपली साथ याबरोबर आपण पुढे जाऊया आणि या मुलांचं भविष्य बदलण्यासाठी सातत्याने प्रयत्न करूया. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.